माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज श्रीकृष्ण जागर शंक श्रीकृष्णाची गवळण. कोण्या गावाची आली बाई गवळण, कोण्या गावाची आली बाई गवळण, चालले थाटात दही दूध घेऊनी माठात, चालले थाटात दही दूध घेऊनी माठात, कुण्या गावाची आली बाई गवळण, कुण्या गावाची आली बाई गवळण, चालले थाटात दही दूध घेऊनी माठात, चालले थाटात आणि दही दूध घेऊनी माठात. तिरपी नजर करतो मजवरी, तिरपी नजर करतो मजवरी, गोकुळात रानात, गोकुळात रानात, दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात, कोण्या गावाची आली बाई गवळण, कोण्या गावाची आली बाई गवळण, चालले थाटात दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात. पंद्या सुदाम यांची जोडी, पंद्या सुदाम यांची जोडी, दया दुधाचा हा माठ फोडी, दया दुधाचा हा माठ फोडी, गवळ्याच्या संगतीत, गवळ्याच्या ग संगतीत, दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात. कोण्या गावाची आली बाई गवळण, कोण्या गावाची आली बाई गवळण, चालले थाटात आणि दही दूध घेऊन माठात, चालले थाटात दही दूध घेऊन माठात. हिरव्या रंगाची नेसोणी साडी, हिंगा हिरव्या रंगाची नेसोणी साडी, हात धरुणी पदर ओढी, हात धरुणी पदर ओढी, गवळीच्या संगतीत, गवळीच्या संगतीत, गवळणीच्या संगतीत, आणि दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात. कोण्या गावाची आली बाई गवळण, कोण्या गावाची आली बाई गवळण, चालले थाटात दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात. एका जनार्दनी गवळण, एका जनार्दनी गवळण, गोविंदाला जावं शरण, गोविंदाला जावं शरण, गवळणीच्या पदरीलीत, गवळणीच्या पदरीलीत, गवळणीच्या मदतीत, आणि दही दूध घेऊन माठात, गवळणीच्या मदतीत दही दूध घेऊन माठात. कोण्या गावाची आली बाई गवळण, कोण्या गावाची आली बाई गवळण, दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात, चालले बाई ठुमकत, चालले बाई ठुमकत. कोण्या गावाची आली बाई गवळण, चालले थाटात आणि दही दूध घेऊन माठात, दही दूध घेऊन माठात. राधा कृष्ण गोपाल कृष्ण.